Palghar शहरातील पश्चिम भागात असलेल्या वीर सावरकर चौकजवळ मालवाहू ट्रक रस्त्याच्या एका बाजूला घेताना कोसळण्याच्या स्थितीत आल्याने रस्त्यावर मोठा ट्रॅफिक जाम पाहायला मिळाला. दररोज मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या सध्या पालघर शहरामध्ये आहे. यामुळे दैनंदिन कामावर जाणाऱ्या नोकरदार वर्गासह विद्यार्थ्यांना देखील आपल्या कामाच्या व शिक्षणाच्या ठिकाणी उशिराने पोहोचावे लागते. शहरातील अजूनही अनेक रस्ते रुंदीकरण न झाल्याने त्यातच दररोज मोठ्या प्रमाणात नवीन वाहनांची वाढत जाणारी संख्या, यामुळे ट्रॅफिकची समस्या आता डोकेदुखी ठरू लागली आहे. एकीकडे शहर वाढत चालले, मात्र रस्त्यांचे रुंदीकरणाचे काम संथ गतीने होत असल्याने मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक भेडसावत असते. याचा फटका बाहेरून आलेल्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. यामुळे जिल्हा होऊन आता दहा वर्ष होत आले आहेत, मात्र जिल्ह्याचे महत्त्वाचे शहर असलेले पालघर याचे आता हवे तसे नियोजन व मास्टर प्लॅन करून रस्ते तयार करण्याची आवश्यकता आहे.